भिवंडी लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीचे उमेदवार सुरेश बाळ्यामामा म्हात्रे हे भरघोस मतांनी निवडून आले. या विजयाप्रित्यर्थ कल्याण तालुका ग्रामीण व मुरबाड तालुका येथील कार्यकर्त्यांच्या वतीने जोरदार जल्लोष करण्यात आला. यावेळी चेतनसिंह पवार, अध्यक्ष, काँग्रेस कमिटी मुरबाड तालुका, संतोष सुरोशी, संपर्क संघटक, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष कल्याण तालुका, अमोल सुरोशी, अध्यक्ष, युवक काँग्रेस कल्याण तालुका ग्रामीण, अनिल चिराटे, अध्यक्ष, काँग्रेस कमिटी ओबीसी मुरबाड, भास्कर टेंबे, शाखा प्रमुख रायते, बिपिन भावरते, सचिव, काँग्रेस मुरबाड तालुका, हरेश पवार, माजी उपसरपंच रायते, प्रसाद पवार, युवा कार्यकर्ते, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष व अन्य कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. Video reporter Bharat Dalvi, K T V news, Kalyan.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.